इंद्रधनुष्यामध्ये रंग आहेत सात, इंद्रधनुष्यामध्ये रंग आहेत सात, रावांचं नाव घेऊन पाऊल टाकते आत. चला सगळे घरी संपली आमची वरात, चला सगळे घरी संपली आमची वरात, रावांचं नाव घेऊन पाऊल टाकते घरात. कृष्णाने ठेवले गोकुळ खुश वाजवून बासरी, कृष्णाने ठेवले गोकुळ खुश वाजवून बासरी, रावांचं नाव घेऊन आजपासून संसार सुरू सासरी. लग्न आटपले आणि काढली वरात, लग्न आटपले आणि काढली वरात, राव सगळ्यांसमोर उचलून न्या मला घरात. अमृतसरवरून आणला हातात घालायला कडा, अमृतसरवरून आणला हातात घालायला कडा, रावांच्या नावाने भरते लग्न चुडा. संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन, संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन, रावांचे मी आजपासून सर्व ऐकेन. एका लग्न समारंभात झाली आमची भेट, एका लग्न समारंभात झाली आमची भेट, रावांनी 2 महिन्यात मला बायको बनवून घरी नेली थेट. लग्नात बांधला सर्व पाहुण्यांनी फेटा, लग्नात बांधला सर्व पाहुण्यांनी फेटा, रावांच्या संसारात माझा आहे अर्धा वाटा. नूतन वर्षाचा शुभारंभ करीत येतो पाडवा, नूतन वर्षाचा शुभारंभ करीत येतो पाडवा, रावांच्या सानिध्यात राहो सदैव गोडवा. सुंदर हिरवेगार झाडे डुलत आहेत घराच्या अंगणात, सुंदर हिरवेगार झाडे डुलत आहेत घराच्या अंगणात, रावांसोबत संसार फुलवेल आनंदाच्या वृंदावनात. विवाहाच्या मंडपात सुंदर फुलांचा थाट, विवाहाच्या मंडपात सुंदर फुलांचा थाट, रावांचे नाव घेऊन बांधते वधूवराची गाठ. जळतो तो जीव लागते ती आस, जळतो तो जीव लागते ती आस, रावांसोबत सुरू झाला माझा आयुष्याचा प्रवास. चुलीवरच्या जेवणाचा आनंद असतो वेगळा, चुलीवरच्या जेवणाचा आनंद असतो वेगळा, रावांच्या जीवनात येऊन आनंद भेटला सगळा. कोणत्याही रूढी परंपरेत आहेत विज्ञानाचे धागेदोरे, कोणत्याही रूढी परंपरेत आहेत विज्ञानाचे धागेदोरे, रावांसह घेतले मी सप्तपदीचे फेरे. ज्ञानेश्वराच्या प्रतिभेने डोळे दिपले जगाचे, ज्ञानेश्वराच्या प्रतिभेने डोळे दिपले जगाचे, रावांसह संसारात सुखी होण्यासाठी मागणे आहे तुमच्या आशीर्वादाचे. उंबरठ्यावरचं माप पायाने लोटते, उंबरठ्यावरचं माप पायाने लोटते, रावांच्या घरात भाग्याने प्रवेश करते. नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले, नवे नवे जोडपे आशीर्वादासाठी वाकले, रावांसोबत मी सासरी पाऊल टाकले. चिमुकल्या ओढ्याची झाली नदी, चिमुकल्या ओढ्याची झाली नदी, रावांबरोबर केली मी सप्तपदी. अंबाबाईच्या देवळासमोर हळदी कुंकवाचा सडा, अंबाबाईच्या देवळासमोर हळदी कुंकवाचा सडा, रावांच्या नावाने भरते लग्नचुडा. श्रीरामांच्या पाऊली वाहते फूल आणि पान, श्रीरामांच्या पाऊली वाहते फूल आणि पान, रावांचे नाव घेते राखून सर्वांचा मान.
अजून असेच पूजेसाठी किंवा हळदी कुंकूसाठी उखाणे पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद.